लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीने पराभव झाला ही चिंतनीय बाब आहे. सर्व कार्यकर्ते, नेते, मतदार चिंतित आहे की हा पराभव झाला कसा आणि एवढ्या फरकाने होईल अशी आम्हाला अपेक्षा नव्हती. परंतु शेवटी पक्षाचं काम करावंच लागतं. उशिरा ही बैठक त्या ठिकाणी घेण्यात आली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु चिंतेची बाब आहे. हा जळगाव जिल्हा पक्षाची फूट झाल्यानंतर देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या पाठीशी एकनिष्ठ राहिला. शंभर टक्के सर्व त्या ठिकाणी लोकांनी काम केलं, परंतु एवढा पराभव दोन्ही मतदारसंघामध्ये हे चिंतेची बाब आहे.
कार्यकारिणी बरखास्त करण्याबाबतची विनंती तुम्हाला करण्यात आली आहे. काय नेमकी पुढची कारवाई असणार आहे?
जिल्हा अध्यक्ष म्हणून मी स्वतःच राजीनामा शिर्डीला अधिवेशन असताना त्यावेळेस जयंत पाटलांना सांगितला होता, पण त्यांनी थांबायला सांगितलं होतं. माझा राजीनामा मी पक्षाकडे पाठवून देतो आहे. प्रामुख्याने नैतिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी मी माझा राजीनामा दिलेला आहे.
कार्यकारिणी बरखास्त.
प्रसन्नजित पाटील निरीक्षक आहे, यांनी सांगितलं सर्व फ्रंटलचे अध्यक्ष यांनी सगळ्यांनी राजीनामे आज द्यावेत आणि नवीन अध्यक्ष, नवीन कार्यकारिणी, नवीन जोमाने कामाला लागावं.
कुठेतरी अंतर्गत वादाचा फटका या सर्व निवडणुकांमध्ये.
नाही, अंतर्गत वाद कुठेही नव्हता. का झालं, कसं झालंय, प्रत्येक चिंतेची बाब आहे. प्रत्येक उमेदवाराने, प्रत्येक मतदाराने, नेत्याने स्वतःच्या आरशासमोर माझ्या गावात कुठे कमी पडलो हे जर त्या ठिकाणी चिंतन केलं तर उत्तर त्याच्या समोर येईल.
काही राजीनामे असं नाही, सगळ्यांनी मिळून एकमताने निर्णय केलेला आहे की सगळ्यांनी राजीनामे देण्यात यावे, जिल्ह्या सगळ्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देण्यात यावे. आदरणीय सतीश अण्णांनी ती सूचना मांडली, त्याच्यावर सगळ्यांनी होकारार्थी उत्तर देऊन ते राजीनामे आम्ही देण्यास तयार आहोत असं सुचवलंय.
ताई, नेमकं काय मंथन झालेलं आहे आज? जिल्ह्याचं मंथन बैठकीचा अपयशासंदर्भात चर्चा झाली.
अनेक विषयांवरती चर्चा झालेल्या आहेत या बैठकीमध्ये. प्रत्येकाने आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आता भविष्यामध्ये येत्या निवडणुकांना आपण कसं सामोरे जाणार आहोत त्याही विषयांवरती चर्चा झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांमध्ये दोघंही लोकसभा आम्ही हरलो आहेत, त्याच्यामुळे जे काही थोडीफार निगेटिव्हिटी आम्हाला जाणवली त्याच्यामध्ये त्यांना प्रोत्साहित करणं, येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना प्रोत्साहित करून कामाला लागण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. आणि तसं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या मागे जळगाव जिल्हा कायम राहिलेला आहे आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हाच जळगाव जिल्ह्यातनं राष्ट्रवादीच्या सगळ्यात जास्त जागा निवडून येतील. आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी जनता उभी राहील हा आम्हाला विश्वास आहे.
ताई, जे काही ज्येष्ठ नेत्यांनी म्हटलंय की अंतर्गत वादाचा फटका रावेरमध्ये बसला आहे, पिपाणीमुळे बराच फटका बसलाय मतांचा, आकड्यांचा.
तुम्ही सगळ्या जर रावेर लोकसभेचं बघितलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या उमेदवारांना मतं कमी पडलेली आहेत, त्याच्यामुळे ती मतं का कमी पडली याचा प्रत्येकाने अभ्यास केलेला आहे. त्याच्यावर मार्ग काढणं आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणं त्यासाठीची आज बैठक होती आणि नक्कीच मार्ग निघतील.